बाहेर बसला निवांत.
हा, गरम लय व्हायला लागले म्हणून बाहेर बसलो.
अयो,
पप्पा, वॉटर पार्कला चला की, पाणी ही आहे तिथं, खेळणी ही असते ती, भारी मजा येते तिथं मला.
वॉटर पार्कला जायचंय बाळा. आज लय कटाळा आलाय, आपण नंतर कधीतरी जाऊ की.
नाही बाबा, आज जाऊ वॉटर पार्कला.
अहो लेकरू, चला म्हणते तर चला की. अहो हा, लय दिवस झाला आपण गेलो बी नाही का हो बाहेर, आणि माझी पिक्चर बघायची बी लय इच्छा झाली, चला की.
अरे
बाबा, वॉटर पार्कला बी जाऊ आणि पिक्चर बी बघू.
अरे पैशाचा प्रॉब्लेम आहे, जाऊ की नंतर कधीतरी पुढल्या महिन्यात जाऊ. अगं
बाबा, तुमचा नुसतं पैसाच प्रॉब्लेम नसतो.
तुम्ही सा सारखं पैशाचा प्रॉब्लेम आहे, सारखं पैशाचा प्रॉब्लेम आहे बोलणार. चला की, एक वेळेस गेलं म्हणून काय होतंय?
पप्पा, तुमचा पैशाचाच प्रॉब्लेम असतो.
अहो किती दिवस झाला आपण बाहेर बी फिरायला गेलो नाही. तुम्ही एक बाहेर फिरता, आम्ही सारखं घरात घरात घरातच आहे की. चला की, न्या की फिरायला, काय होतंय नेलं म्हणून?
बाबा चला, बाबा चला, बाबा.
जायचंच आहे का?
जायचंच आहे, कटाळा आलाय घरात नुसतं धुणं भांडी धुणं भांडी.
तुम्ही फिरायला गेलो तुम्हाला काय वाटत नाही, आम्हाला फिरायला नेलं की तुमचा पैशाचाच प्रॉब्लेम असतोय.
बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन आहे काय तुमचा?
बरं जायचंच आहे का आज?
हो, जायचंच आहे.
बाबा, जायचं म्हणजे जायचं.
होय देवा, बरं चला बाबा.
हं.
कपडे बिपडे काय?
काय नाही, हेच ठेवणार आहे आम्ही.
हा आता जायचंय म्हणलं तुम्हाला सुधारणा सुद्धा हा या कपड्यावर निघायला लागला.
अं, मग काही चांगलं वाईट आहे विषय, चांगली आहे की.
हा चला
हां.
कशी जात्यात बाहेर फिरायला तीच बघते.
मस्त बघा, हात पाय तोंड धू, हा फ्रेश व्हा जरा.
हा,
चला कुठं कुठं जायचं? Water park, picture. काय झालं? काय पाय धु लय चोपाय लागले.
काय करू, उठा येना बसा येना, गुडघा लय दुखतोया.
काय झालं काय? अचानकच पाय दुखायला लागला. मागाशी तर चांगली होती की ग.
आता वाटतंय जायचं कॅन्सल आहे काय की.
अगं अचानक दुखायला लागला असं, म्हातारा माणूस आहे ती.
हा, अचानक दुखायला लागला, आता तर नीट होते की.
तुला लय क्या अगं पण म्हातारा माणूस आहे, कधी बी दुखू शकतंय.
हम्म.
लगेच तुझं चाललं कॅन्सरच व्हायला लागलं.
मग
कवापासून काय व्हायला लागले नेमकं?
पप्पा आजी खोट बोलती.
ए परे, काय बी कशी बोलती ग ना.
अहो पप्पा, खरंच बोलते
ग बस, अचानक दुखायला लागलाय आजीचा पाय.
हम्म.
काय आता अवघड झालं, जायचं होतं बाहेर तर.
हम्म. माहिती आहे आम्हाला कावा बाहेर चाललं की काय ना काय आडवच असतंय म्हणून.
तसं कशाला बोलते ग?
तसं कशाला बोलते म्हणजे?
माझी आई काय मुद्दाम करायला लागली का तशी बोलायला लागली का?
आम्हाला काय माहिती मुदाम करतात का काय करतात.
म्हातारा माणूस आहे, अचानक दुखत असतो ना पाय.
हम्म, दुखत असतो.
बघ बघ तुझी बायको कशी बोलती. म्हातारा माणूस आहे, काय बी दुखत असतं.
बरं बरं, तू जर तोंड गपस ग, बडबड करू नको.
हम्म.
बरं आई, तुला चलाय बिलाय येतंय का नाही?
लयच दुखतोय बघ गुडघा, मला तर चालाय सुद्धा येणार आणि तुम्ही तर चालला बाहेरच.
बरं बरं आहे, आता तुझा गुडघा बी दुखतोय, तुला चलाय बी याय नाही, नाही जात, तुला जेवाय ती पाणी कोण द्यायचं आता?
हा, आपण कुठं जायचं म्हणलं की सासूबाईचा पाय दुखतो, गुडघा दुखतो, डोकं दुखतो, चक्कर येते, हात पायाचा काटा, कुठं जाऊ द्यायचं नाही. माहेराला जायचं म्हणलं तरी काय ना काय नद्या आडव्या असते त्या. आणि आता कुठं फिरायला निघालं सहा महिन्यात ना तर त्याला बी काय ना काय आडवं हायच.
गप की म्हातारा माणूस.
गपकी काय गपकी, गावाच्या काळात निघावं लवकर.
पप्पा, आम्ही कुठे चाललो की तुमचं काय ना काय असतच.
अरे बाळा, आजीचा पाय दुखतोय, नंतर जाऊ की.
नाही,
हम्म, आता नंतरच कावा नंतर होत आहे तुम्हाला माहिती.
नंतर गेलं की कॅन्सलच होतंय.
नाही बाळा, नंतर जाऊ, आजीचा पाय दुखते तर चला जावा बघा तिकडे आरामाचं बघा.
होय बघतो की.
आणि तिला अं, पाणी गरम कर, तिला गुडघा शेकावं लागेल.
होय करती.
बरोबर आराम करा. नाही आता काय जायचं कॅन्सल झालं. हा
तुझी बायको लयच चुरचुरू बोलायला लागली बरं का, तिला आवर घाल.
काय करू ग, ती तिचा स्वभाव तसला आहे. जाऊ दे, मी पाणी ठेवतो तुझ्या गुडघ्याला गरम करा, ती काय ठेवणार नाही आता, तिचा सगळा मूड घ्या. आलो तो पाणी गरम करून गुडघ्या शेकाय. हा काय झालं ग? ते पाणी ठेव की, पाय तिचा गरम करायचा आहे.
ठेवा नाही तर बसा.
पप्पा, सगळं मूड आजार बिजार काय नाही.
आजारी नाही तसं बोलत्यात होय का आजीला?
हा पप्पा, आजी आजार बिजार काय नाही, उगा नाटक करती.
अगं बरे तसं बोलत्यात होय ग, आजारी बिजारी नाही, आजी आहे तुझी, नाटक करती होय, काय बी बोलती उग.
हम्म. पोरगी काय खोटं बोलती काय, नाटकच कर का असते.
तसं काय को- बोलती ग?
हा सगळा आमचा मूड घालून ठेवलाय आणि तशी का बोलती ग?
माझी आई का नाटक करते तुला असं वाटतंय काय?
होय.
हा काय बी बोलती उग नाटक करती करती, तिचा पाय दुखतोय अचानक, म्हातारे माणूस आहे ती, कधी बी काय दुखतंय म्हाताऱ्या माणसाचं.
हम्म. आता तासभर अगोदर चांगल्या होत्या आणि लगेच कस काय दुखायला लागलं?
अगं पण मी म्हणले ना तुला, म्हातारा माणूस आहे, कधी बी गुडघा दुखू शकतं, काय बी होऊ शकतंय.
गा बसा उगं तुम्ही. हम्म.
घाबासा काय होतं एखादं नेतो तुम्हाला परत मी फिरायला, पिक्चरला नेऊ जायचं आहे की.
हम्म. होय, गेल्या सहा महिन्याखाली बोलला होता ते आता मूर्त लागला होता.
अहो पप्पा, आजी नाटक करते, माझ्याकडे काय आयडिया आहे.
नाटक करते आणि तुझ्याकडे आयडिया आहे?
कसली आयडिया आहे बाळा? अरे नाटक नाही करत.
हम्म.
बरं बघू काय आयडिया आहे तुझी, सांग बरं.
पप्पा मी बाहेर जाते, मग तिथनं हळूच येऊन तिथं बघत बसा, माझ्या मागे या लवकर, तुम्हाला दाखवते काय मजा येते. पप्पा मी चालले, मी लवकर या.
पोरगी काय करणार आहे आता?
काय माहिती, बघू चला.
आजे आजे.
का ग, काय झालं परे?
अगं आजे, तिथं मंदिरापाशी तुझ्या दोन मैत्रिणी बसल्यात, तुझ्या साड्या सांगत्यात, तुझ्या साड्या करत्यात, तुझ्या कुटाणा करत्यात, तुझं नाव ठेवायला लागल्यात.
कोण आहे ग ती सटवी? थांब, तिचं बघते तिला चांगली आता.